नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची आपण लेकरं, आपल्याला कशाचीच कमी पडू नये असं आपल्याला नेहमी वाटतं. आणि स्वामी समर्थांची आपण एवढी भक्ती मनापासून करतो की आपण प्रत्येक संकट, आपलं सुख दुःख सगळं त्यांच्या त्यांच्या ह्यानंच आपल्याला मिळतं असं मानतो. पण दुःखात असलो की आपण थोडंसं खचून जातो, हो ना? प्रत्येकाचंच असं होतं की आपल्याला एका स्त्रीला आयुष्यात काय हवं असतं? नवऱ्याचं प्रेम, मुलं चांगली घडली, आपले आईवडील, आपल्या घरातली सगळी सुखात असली, त्यांचं आरोग्य चांगलं असलं की स्त्री खुश होते. आणि हे स्वाभाविक आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीचं एक विश्व असतं की माझं कुटुंब चांगलं असावं आणि मुख्य नातं आहे नवरा. नवरा आपला असावा, नवऱ्यानं कुठं जाऊ नये, नवरा आपल्यावर प्रेम करणारा असावा, ही तर प्रत्येक स्त्रीची एक साधारण आणि सोपी अशी अपेक्षा नवऱ्याकडून असते. पण मला खूप असे कमेंट्स येतात नवऱ्याबद्दलचेच की नवरा बघत नाही, नवऱ्याचं आकर्षण कमी झालेलं आहे किंवा नवरा आता प्रेम करत नाही, नवरा माझ्याकडे लक्ष देत नाही, नवरा मारतो. अशा अनेक स्त्रिया आहेत की नवऱ्यांचं बाहेर काहीतरी चालू आहे, असे खूप साऱ्या अडचणी बायका घेऊन येतात. आणि त्यावेळेस ना वाईटही वाटतं आणि काहीतरी त्यांच्यासाठी करावंही वाटतं. तर हा जो व्हिडिओ आहे आजचा, तो माझ्याकडं एक रामबाण टोटके म्हणून जे पुस्तक आहे, म्हणजे मी स्पष्ट सांगते की हे त्यातले उपाय आहेत, हे माझ्या मनाचे नाहीत आणि हे अनुभव सिद्ध आहेत असं त्या लेखकांनी स्वतः त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ते स्वतः एक ज्योतिषी आहेत आणि त्यांचे हे अचूक असे उपाय आहेत. पुस्तकाचं नाव मी तुम्हाला सांगते परत एकदा, रामबाण उपाय असं त्या पुस्तकाचं नाव. अतिशय जुनं पुस्तक हे माझ्याकडे आहे. आत्ता ह्याचे म्हणजे प्रती मिळतात का नाही हेही मला माहीत नाही आहे. आणि संस्कृतमध्ये आणि मराठी असं मिक्स हे पुस्तक आहे. तर हे जे छोटे उपाय आहेत ना, ते तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला ह्याच्यामुळे आयुष्यात फरक पडेल अशी मला आशा वाटते. आणि फरक पडला तर मलाही सांगा. असे अनेक उपाय त्यामध्ये आहेत जे मी तुमच्याबरोबर शेअर करू शकेन. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला पतीला जर वश करायचं आहे तर हे बघा, पतीला वश करणं हे कोणतंही वाईट काम नाही आहे. इतर कुणाला वश करणं किंवा आपलंसं करणं हे एक पाप आहे. पण स्वतःच्याच पतीला आपलंसं करणं किंवा वशीकरण म्हणतो ते, पतीला वश करणं यात काहीही वाईट असं नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते की तुमचा नवऱ्याला जर पान खायला आवडत असेल, सगळ्यात उत्तम उपाय आहे त्याला पान खायला देणे. ते कसं द्यायचं आहे तर त्यातला गुलकंद थोडा निम्मा आपण खायचा आहे आणि निम्मा त्या पानामध्ये घालायचा आहे. शिवाय त्यात जी आपण वेलची घालतो ती वेलची आपल्या शरीराला जिथे आपल्याला थोडासा घाम येतो, स्वेलिंग होतं, त्या ठिकाणी स्पर्श करून तुम्हाला ती वेलची त्या पानामध्ये घालायची आहे. आता ज्यांचे मिस्टर पानच खात नाहीत त्यांनी काय करायचं आहे तर तुम्हाला 3 वेलची शुक्रवारची वाट बघायची आहे. शुक्रवार आला, परवा दिवशीच मला वाटतं शुक्रवार आहे, शुक्रवार आला की 3 वेलची घ्यायच्या आहेत. त्या तुमच्या शरीराला कुठेही घाम येण्याच्या ठिकाणी म्हणजे तळहात असेल, मान असेल अशा ठिकाणी थोडासा स्पर्श करायचा आहे आणि रात्री झोपताना त्यांच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. त्यांना कळेल असं ठेवू नका, नाहीतर त्यांना काहीतरी <laughs> वेगळं वाटेल. आणि त्या ज्या वेलची आहेत त्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या चहात, दुधात, जेवणात फक्त त्यांना त्या पोचल्या पाहिजेत अशा घालायच्या आहेत. तुम्हाला आणि त्यांना, इतर कुणाला करण्याची काही गरज नाही आहे. अशा प्रकारे हा एक छोटासा उपयोग आहे. खूप म्हणजे खूप फरक पडेल. उपाय हा 4 शुक्रवार सलग करा. कायमचा केला तरी हरकत नाही, नवरा आपल्याला कायमचाच हवा आहे. दुसरा एक उपाय आहे की ज्यांना असं सतत वाटतं की माझ्या पतीचं परस्त्रीवर कोणत्या तरी काहीतरी प्रेम आहे किंवा काही चालू आहे, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. थोडासा नारळ घ्यायचा आहे, म्हणजे ओला नारळ किंवा सुकाच घ्या. सुका नारळाची पूड करा, कापुराची थोडीशी पूड करा आणि धोत्र्याची बी जी आयुर्वेदिक दुकानात मिळते ती घ्या. त्या सगळ्याची पावडर करायची आहे आणि ती मधात कालवून त्याचा लेप जर नवरा ऐकण्यातला असेल तर त्याला सांगून त्याच्या कपाळावर आणि तुमच्या कपाळावर लावायचे आहे. त्याला नसेल आवडत ह्यातलं काही तर तो झोपला की त्याच्या कपाळाला गपचूप थोडा ठिपका लावायचा आहे. त्याला कळून पण देऊ नका आणि स्वतःच्याही कपाळाला लावा. हा एक अतिशय चांगला प्रभावशाली उपाय आहे. परत एकदा सांगते, नारळ म्हणजे सुकं खोबरं, कापूर आणि धोत्र्याच्या बीची पावडर आणि त्यात थोडासा मध घालायचा आहे. हा उपाय दररोज करायचा आहे. आता एक लवंगेचा उपाय आहे. आकर्षण जर तुमच्या नवऱ्याला तुमच्याबद्दल कमी वाटत असेल आता पहिल्यापेक्षा, तो आकर्षित होत नसेल तर त्यासाठीचा हा उपाय आहे. शुक्ल पक्ष प्रत्येक महिन्यात येतो, त्या शुक्ल पक्षामधला एक रविवार तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे प्रत्येक रविवार पहिला रविवार तुम्हाला निवडायचा आहे. आणि परत जसं वेलची सांगितलं तसंच लवंगा आपल्या शरीराला स्पर्श करायचा आहे जिथं आपल्याला स्वेलिंग म्हणजे घाम येतो. आणि त्यानंतर त्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला उन्हात पूर्णपणे सुकवायच्या आहेत. वर पत्र्यावर वगैरे अशा ठिकाणी ठेवा जिथं त्या कुणाला चिमण्या वगैरे खाऊ शकणार नाहीत अशा ठिकाणी ठेवा. आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं चूर्ण करायचं आहे आणि पतीला जेवणातून दर रविवारी घालायचं आहे. मसाले भात करा, वेलची कशातही तुम्ही यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे काय होईल तर तुमच्या पतीचं तुमच्यातलं गेलेलं आकर्षण निघून परत येईल आणि तो तुमच्यावर भरपूर प्रेम करायला लागेल. आता एखाद्या स्त्रीच्या तुमचा नवरा कब्जातच गेला आहे म्हणजे तुम्हाला पूर्ण खात्री असेल तर विनाकारण संशय घेऊन स्वतःचा संसार कुणी मोडू नका. पूर्ण खात्री असेल की तो कुठल्या तरी स्त्रीच्या ताब्यातच गेलेला आहे तर साठी हा उपाय आहे. गुरुवारी रात्री हा उपाय जरा वेगळा आहे, कुणी म्हणजे ह्याच्यातनं काही वेगळे अर्थ काढू नका. गुरुवारी रात्री तुम्हाला तुमच्या नवऱ्याचे किंचितसे केस मागचे घ्यायचे आहेत कात्रीने कापून आणि तुम्हाला ते चक्क जाळून एका कागदात घेऊन जाळून त्याची राख तुमच्या पायाखाली क्रश करायची आहे, म्हणजे पायाखाली ती सरकवायची आहे. त्याने तुमचा नवरा परस्त्रीच्या कब्जातून लवकर सुटून तुमच्याकडे येईल. हे उपाय इच्छा असेल तर करा, पण त्यांच्या याला साथ देऊ नका की तू कर लफडी आणि मी तुला साथ देते, हा अन्याय मात्र सहन करू नका.
जेवताना त्याला जे वाढणार आहात त्यातलं थोडंसं जेवण तुम्ही उष्ट करा. असं म्हटलं जातं पूर्वीपासून की उष्ट खाल्ल्यानं प्रेम वाढतं, म्हणून तुमचं उष्ट थोडंसं उष्ट जेवण त्यांना रोज खायला घाला, बघा काय फरक पडतो ते. ज्योतिषशास्त्राच्या कुंडलीमध्ये सातवा ग्रह असेल चांगला तर वैवाहिक सुख चांगले असते आणि या ग्रहामध्ये जर राहू आडवा आला तर आपल्याला त्रास होतो. अशा वेळेस बदाम किंवा खोबरं तुम्हाला दर आठवड्याला पाण्यात सोडायचं आहे. एक बदाम, अर्धा बदाम, छोटंसं खोबऱ्याचा तुकडा एवढंच तुम्हाला पाण्यात सोडायचं आहे. वैवाहिक सुख चांगलं लाभेल. वेळ काळ काही नाही आहे, कधीही सुरुवात करा आणि रोज केलं कधीतरी केलं तरीही चालू शकतं. एक शेवटचा उपाय आहे, हा होळी दिवशी करायचा आहे. होळी दिवशी तुम्हाला गोमती चक्र घ्यायचे आहे, एक किंवा दोन घ्या आणि गोमती चक्र सिंदूरमध्ये लपटायचं आणि जी कुठली परस्त्री असेल तिचं नाव घ्यायचं, जी कुठली तुमच्या नवऱ्याच्या आयुष्यात आली असेल, नाव माहीत नसेल तर नुसतं ती स्त्री असं म्हणून तुम्हाला ते होळीमध्ये टाकायचं आहे. त्या होळीत त्याचं दहन होऊन तुमच्या आयुष्यातल्या त्या स्त्रीचं पण आपोआप नवऱ्याच्या ताब्यातून सुटका होईल. आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाही आहे, तर आपल्याला फक्त आपल्या नवऱ्याला वश करायचं आहे. हे उपाय फक्त नवरा बायकोच्या नात्यासाठीच आहेत. मी पुन्हा एकदा सांगते, हे इतर कोणासाठी नाहीत. यात कोणतीही अंधश्रद्धा नाही. हे फक्त नवरा बायकोचं नातं चांगलं टिकावं म्हणूनचे उपाय आहेत. आणि लवंग आणि वेलचीचे उपाय अतिशय प्राचीन आहेत आणि शिवाय प्रभावशाली आहेत. करून बघा, रिझल्ट सांगा, तर मला असे अजून नवीन व्हिडिओ बनवायला, कारण मला प्रत्येक स्त्रीचा संसार सुखाचा व्हावा असं वाटतं. प्रत्येक काय नवऱ्याच्या आयुष्यात परस्त्रीच येते असे नाही, अनेक कारणाने वाद असतात. ते सगळे वाद मिटून सगळ्यांचा संसार सुखी व्हावा हीच स्वामी समर्थांच्या चरणी माझी आज सदिच्छा. इथेच माझा व्हिडिओ थांबवते. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.